नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 19 एप्रिल 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारतातील पहिला PPP म्हणजेच सार्वजनिक खाजगी भागीदारी हरित कचरा प्रक्रिया प्रकल्प कोणत्या शहरामध्ये उभारण्यात आलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी इंदोर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मला कमेंट करून सांगा, इंदोर या शहराला किती वेळेस या ठिकाणी सर्वात स्वच्छ शहराचा या ठिकाणी सन्मान मिळालेला आहे? आणि या ठिकाणी PPP या शब्दाचा प्रयोग करण्यात आला, ज्याचा फुलफॉर्म आहे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप. ठीक आहे, मराठीमध्ये म्हणता येईल सार्वजनिक खाजगी भागीदारी. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? टिंबटिंब या विधानसभेने पहिल्यांदाच 13 वेगवेगळ्या देशांतील प्रतिनिधींसाठी अभ्यास दौरा आयोजित केलेला आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी हरियाणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हरियाणा विधानसभेने पहिल्यांदाच फॉर the first time 13 वेगवेगळ्या देशांतील प्रतिनिधींसाठी अभ्यास दौरा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. एक पॉइंट लिहून घ्या, या विधानसभेने पहिल्यांदाच आयोजित केलेल्या 13 देशांच्या 27 सदस्यीय शिष्टमंडळांचा हा अभ्यास दौरा असणार आहे. क्लिअर? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे हरियाणा. तर सुरुवातीलाच आपण हरियाणाबद्दल रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1966ला. मुख्यमंत्री आहेत नायब सिंह सैनी, राज्यपाल आहेत बंडारू दत्तात्रय, राजधानी आहे चंदीगड. 2 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत काळेसर आणि सुलानपूर, आणि 3 महत्त्वाचे धरण आहेत कौशल्या, अनागपूर आणि ओत्तू बॅरेज. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. भारतीय भारोत्तोलन महासंघाच्या अध्यक्षपदी खालीलपैकी टिंबटिंब यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. स्टार मार्क करून ठेवा, 100% हा प्रश्न विचारला जाणार. 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मीराबाई चानू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मला अजून एक गोष्टीची कमेंट करून सांगा, मीराबाई चानू या कोणत्या खेळाशी संदर्भात आहेत? तर भारतीय भारोत्तोलन महासंघाच्या अध्यक्षपदी मीराबाई चानू यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लेटेस्ट नवनवीन ज्या काही नियुक्त्या झालेल्या आहेत, अपॉइंटमेंट झालेल्या आहेत, त्याच्यावरती रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. महाराष्ट्र राज्याचे मुख्य माहिती आयुक्त राहुल पांडे, लोकलेखा समिती अध्यक्ष विजय वडेट्टीवार, पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे पूर्णवेळ सदस्य संजय कुमार मिश्रा, इंडियन बँक्स असोसिएशनचे अध्यक्ष CS Shetty, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे खाजगी सचिव निधी तिवारी, राष्ट्रकुल राष्ट्रांच्या 7व्या सरचिटणीसपदी शर्ली बॉचवे, आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष मोहसिन नकवी, अग्निशमन आणि बचाव सेवांचे महासंचालक सीमा अग्रवाल, 23व्या भारतीय कायदा आयोगाचे पूर्णवेळ सदस्य हितेश जैन, 23व्या विधी आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती दिनेश माहेश्वरी आणि भारतीय भारोत्तोलन महासंघाचे अध्यक्ष मीराबाई चानू. पाहूया पुढचा प्रश्न. ICCने मार्च 2025 या महिन्यासाठी मेल या ठिकाणी प्लेअर ऑफ the month म्हणजेच पुरुष कॅटेगरीमधील खेळाडू ऑफ the month हा जो काही अवॉर्ड आहे, पुरस्कार आहे, तो कोणाला देण्यात आलेला आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, श्रेयस अय्यर असं या खेळाडूचं नाव आहे. बरोबर. हे झालं पुरुषांच्या बाबतीमध्ये. महिलांच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हटलं तर मार्च 2025 साठी women's player of the month हा जो काही अवॉर्ड आहे तो ऑस्ट्रेलियाच्या जॉर्जिया वोल यांना या ठिकाणी देण्यात आलेला आहे. दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पुरस्कार कोण दिला आहे? ICCने. फुल फॉर्म लिहून घ्या, इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल, मराठीमध्ये म्हणता येईल आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद. स्थापना झाली 15 जून 1909ला. अध्यक्ष आहेत ग्रेग बार्कले, उपाध्यक्ष आहेत इम्रान ख्वाजा, CEO आहेत जोफ अलार्डिस, महाव्यवस्थापक आहेत वसीम खान आणि मुख्यालय आहे दुबई UAE या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न. संयुक्त राष्ट्रांनी अलीकडेच किती भारतीय सैनिकांना संयुक्त राष्ट्र पदक प्रदान केलेले आहे? तर पर्याय क्रमांक ए, टोटल या ठिकाणी 821 या ठिकाणी जे काही संयुक्त राष्ट्र पदक आहेत ते या ठिकाणी प्रदान केलेले आहेत. कोणी? संयुक्त राष्ट्रांनी. कोणाला? आपल्या भारतीय सैनिकांना. ठीक आहे, 2-3 पॉईंट लिहून घ्या. आंतरराष्ट्रीय शांतता आणि प्रादेशिक स्थिरतेसाठी त्यांच्या योगदानाबद्दल हा पुरस्कार देण्यात आला आहे. UN म्हणजे युनायटेड नेशन्स, मराठीमध्ये म्हणता येईल संयुक्त राष्ट्र. स्थापना झाली 24 ऑक्टोबर 1945ला. मुख्यालय आहे न्यूयॉर्क या ठिकाणी आणि वर्तमानमधील महासचिव आहेत अँटोनियो गुटेरेस असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, लता मंगेशकर पुरस्कार 2025ने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, कुमार मंगलम बिर्ला असं त्यांचं नाव आहे आणि चौथ्या क्रमांकाचे हे व्यक्ती ठरलेले आहेत लता मंगेशकर पुरस्कार प्राप्त करणारे. तिसऱ्या क्रमांकाचे होते अमिताभ बच्चन, दुसऱ्या क्रमांकाचे होते आशा भोसले आणि पहिल्या क्रमांकाचे होते नरेंद्र मोदी. ठीक आहे, सर्वात पहिल्यांदा हा जो काही पुरस्कार देण्यात आला लता मंगेशकर पुरस्कार तो 2022 मध्ये देण्यात आला. पहिला देण्यात आला नरेंद्र मोदी यांना, 2023 मधील दुसरा देण्यात आला आशा भोसले यांना, 2024 मधील तिसरा देण्यात आला अमिताभ बच्चन यांना आणि 2025 मधील या ठिकाणी चौथ्या क्रमांकाचा पुरस्कार देण्यात आला कुमार मंगलम बिर्ला यांना. प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात, तर लगेच पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या.
दिवंगत वासुदेव गायतोंडे जीवनगौरव पुरस्कार लक्ष्मण श्रेष्ठ यांना, विष्णुदास भावे गौरव पदक सुहासिनी जोशी यांना, मध्य प्रदेश सरकारचा किशोर कुमार सन्मान राजकुमार हिरानी यांना, इंडियन एअरफोर्स जागतिक अंतराळ पुरस्कार एस सोमनाथ यांना, फिजीचा सर्वोच्च नागरी पुरस्कार श्री श्री रविशंकर यांना, 2024चा बुकर पुरस्कार सामंता हार्वे यांना, इंदिरा गांधी शांतता पुरस्कार डॅनियल बरेनबोईन आणि अली अबू अवाद यांना, JCB पुरस्कार साहित्यासाठी 2024साठी उपमन्यू चॅटर्जी यांना, 2024साठी फाबा जीवनगौरव पुरस्कार डॉक्टर सौम्या स्वामीनाथन यांना, स्क्वॉच पुरस्कार नागालँडला आणि लता मंगेशकर पुरस्कार 2025 कुमार मंगलम बिर्ला यांना. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. जागतिक वारसा दिवस केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? तर दरवर्षी या ठिकाणी पर्याय क्रमांक सी 18 एप्रिलला आपण या ठिकाणी जागतिक वारसा दिवस म्हणून आपण साजरा करतो. 2 पॉईंट लिहून घ्या. हा दिवस जागतिक स्मारके आणि स्थळे तसेच सांस्कृतिक वारसा जतन करण्यासाठी जागरूकता वाढवण्यासाठी साजरा केला जातो. दुसरा पॉईंट, युनेस्कोने 1983 मध्ये हा दिवस साजरा करण्याची घोषणा केली, ज्यामध्ये सांस्कृतिक संपत्ती आणि स्मारकांची नोंदणी तसेच या गोष्टी जतन करण्यासाठी जागरूकता वाढवणे हा दिवस साजरा करण्याचा मागचा मुख्य उद्दिष्ट आहे. ठीक आहे, प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 ते 7 एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, 2 एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, 4 एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, 5 एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, 7 एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, 9 एप्रिल जलसंधारण दिवस, 11 एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो. 13 एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, 15 एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, 16 एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, 18 एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो. 21 एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, 22 एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, 23 एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, 24 एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, 25 एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, 26 एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि 29 एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. कोणत्या राज्य सरकारने किंवा केंद्रशासित प्रदेश सरकारने आरोग्य सेवेसाठी डिजिटल ई सेहत नावाचं ॲप्लिकेशन सुरू केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी जम्मू आणि काश्मीर या युनियन टेरिटरीने, या केंद्रशासित प्रदेश सरकारने आरोग्य सेवेसाठी डिजिटल ई सेहत ॲप्लिकेशन लॉन्च केलं आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. जम्मू आणि काश्मीरच्या केंद्रशासित प्रदेशातील लोकांच्या आरोग्यसेवेच्या गरजांसाठी एक व्यापक डिजिटल उपाय म्हणून हे प्रदान करण्यासाठी हे ॲप्लिकेशन असणार आहे. हे ॲप्लिकेशन जम्मू आणि काश्मीरमधील लोकांच्या आणि डॉक्टर आणि पॅरामेडिक्सच्या, माफ करा, पॅरामेडिक्ससारख्या आरोग्यसेवा पुरवठादारांच्या आरोग्यसेवेच्या गरजा पूर्ण करण्यासाठी सक्षम असणार आहे. कुठे लॉन्च केलं आहे? जम्मू काश्मीरमध्ये. अगोदर हे एक राज्य होतं, याला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला 31 ऑक्टोबर 2019ला. मुख्यमंत्री आहेत ओमर अब्दुल्ला, उपराज्यपाल आहेत मनोज सिन्हा आणि राजधानी आहे श्रीनगर आणि जम्मू. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत सलीम अली आणि दचिगाम आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत बगलिहार आणि उरी. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने झिरो पॉवर्टी स्कीमला डॉक्टर BR Ambedkar यांचे नाव देण्याची घोषणा केलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर UPने या ठिकाणी झिरो पॉवर्टी नावाची जी काही स्कीम होती त्याला या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्याची घोषणा केलेली आहे. कोणी? उत्तर प्रदेशने. स्थापना झाली 24 जानेवारी 1950ला. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल, राजधानी आहे लखनौ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पुढचा प्रश्न, ब्रिक्स कृषी मंत्र्यांची 15वी बैठक कोठे झालेली आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी ब्राझील हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. शिवराज सिंग चौहान 15व्या ब्रिक्स कृषी मंत्र्यांच्या बैठकीमध्ये सहभागी झालेले आहेत. हा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. 15व्या ब्रिक्स कृषी मंत्र्यांची बैठक मध्ये ब्रिक्स देशांमध्ये सहकार्य, नवोन्मेष आणि समतापूर्ण व्यापाराद्वारे समावेशक आणि शाश्वत शेतीला प्रोत्साहन देणे या सेक्टरवरती, या गोष्टीवरती लक्ष केंद्रित केलं गेलं आहे. पर्याय क्रमांक डी ब्राझील हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, T20 या फॉर्मॅटमध्ये क्रिकेटमध्ये 100 अर्धशतके मारणारा पहिला भारतीय खेळाडू कोण ठरला आहे? डोळे झाकून लिहायचं, विराट कोहली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न, ट्रेनमध्ये ATM बसवणारी भारतातील पहिली बँक कोणती ठरली आहे? आपल्याला हे तर लक्षात आलं होतं, पंचवटी नावाची एक्सप्रेस होती ज्या ठिकाणी ट्रेनमध्ये, धावत्या ट्रेनमध्ये ATM बसवणारी पहिली ती ट्रेन ठरली आहे. परंतु प्रश्न असा देखील विचारला जाऊ शकतो, कोणत्या बँकेचं हे ATM होतं? तर बँक ऑफ महाराष्ट्र या बँकेनं या ठिकाणी ट्रेनमध्ये ATM बसवणारी पहिली बँक म्हणून या ठिकाणी ही बँक आलेली आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. मुंबई मनमाड पंचवटी एक्सप्रेसमध्ये हे ATM बसवण्यात आलं आहे. भारतीय रेल्वेच्या ट्रेनमध्ये ATM बसवण्याची ही पहिलीच वेळ आहे, त्याच्यामुळे प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर पंचवटी एक्सप्रेसमध्ये ATMचा वापर हा भारतीय रेल्वेच्या नाविन्यपूर्ण आणि महसूल नसलेल्या नियोजन योजनेचा एक भाग या ठिकाणी असणार आहे. शेवटचा प्रश्न, 2024 मध्ये जगातील सर्वात व्यस्त विमानतळाच्या यादीमध्ये दिल्लीच्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाचे स्थान कितवे आहे?
पर्याय क्रमांक ए 9व्या क्रमांकावरती आहे. जर भारताच्या दृष्टीने बघितलं तर पहिल्या क्रमांकावरती आहे हे नवी दिल्लीचं आंतरराष्ट्रीय विमानतळ. 1 नंबरला कोण आहे जगाच्या यादीमध्ये? तर अटलांटा, जे की USA मध्ये आहे. 2 नंबरला दुबई UAEचं. या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. आणि 9 नंबरला नवी दिल्ली, जे काही इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे याचं स्थान आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न. आणि अजून एक गोष्ट, आजचा जो काही मी व्हिडिओ घेतला आहे तो खूप स्लो घेतला आहे. ही माझी जी काही शिकवण्याची आता पद्धत आहे किंवा ही जी काही स्पीड आहे तुम्हाला आता ही योग्य वाटते का? कारण की बऱ्याच जणांची कमेंट आली की सर तुम्ही खूप फास्ट शिकवता. आजची स्पीड कशी होती मला नक्की कमेंट करून सांगा. वरुण 2025 हा जो काही एक्झरसाइज आहे तो भारत आणि कोणत्या देशादरम्यानचा द्विपक्षीय नौदल सराव आहे? जर्मनी, फ्रान्स, रशिया की ऑस्ट्रेलिया? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.